जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. संग्राम पाटील यांना मुंबई विमानतळावर पकडलं आणि पकडल्यानंतर चौकशी केली, चौकशी अंती सोडून दिलं. यामध्ये कोणाची हार नाही आहे, कोणी जिंकलेलं नाही आहे. हा सोडून दिलं म्हणून लोकशाहीचा, संविधानाचा विजय झालाय, पकडलं होतं म्हणून अभिव्यक्तीची गळचेपी होती किंवा उजव्या विचारसरणीचा तो विजय होता, तर अशातला काही भाग नाही. हे एक प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया झाली कारण की FIR झाली. FIR का झाली तर ते एक न्यायप्रविष्ट ते प्रकरण आहे. त्याच्यावर भाष्य केल्यापेक्षा आपल्याला ह्या गोष्टीकडे बघणं गरजेचं आहे की अशा लोकांना कायदेशीररित्या थांबवता येतं का, थांबवणं गरजेचं आहे का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे की एक मी हे वाचलं, पोस्ट वाचली की UKचा नागरिक असल्यामुळे, आणि हे जे UKचं नागरिक असल्याचं जे कौतुक आपल्या देशामध्ये होतंय, परदेशातल्या जर्मन शेफर्डला किंवा संग्राम पाटील सारख्या लोकांना परदेशात बसून भारतामध्ये जे अनरेस्ट क्रिएट करतात आणि याचं जे भरभरून कौतुक आपल्या समाजाकडून होतंय की बाबा एखादा डॉक्टर झाला आणि तो UKत गेला म्हणजे तो स्वर्गात गेलाय आणि तो काहीतरी ब्रह्मांड नायक वगैरे झालाय, तर याच्या मागचं काय लॉजिक आहे, याच्या मागं काय तर्क आहे हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे की संग्राम पाटील हे जे कॅमेऱ्यावर येऊन बोलतो याच्यावर कारवाई व्हावी का, किंवा संग्राम पाटील सारखे शेकडो लोक जे येऊन बोलतात त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे का, हे अभिव्यक्तीची गळचेपी आहे का? सर्वप्रथम अभिव्यक्ती काय आहे हे आपल्या देशामध्ये लोकांना अजूनही समजलेलं नाहीये. स्वातंत्र्याचा नेमका अर्थ काय आहे? स्वातंत्र्य आहे, माझ्याकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, याचा अर्थ मी काहीही करायला मोकळा, मी रस्त्यावर उतरून दगड नाही मारू शकत कारण की त्याने कोणाला इजा होईल, किंवा एखादा व्यक्ती अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली तो मार्केटमध्ये नागडा फिरू शकत नाही कारण की ते कोड ऑफ कंडक्ट जे सोशल आपले काही नॉर्म्स आणि कन्व्हिक्शन्स ते त्याच्या अगेन्स्ट आहे. तर त्याच पद्धतीने मला वाटतंय म्हणून आणि माझ्या बोलण्याचं स्वातंत्र्य आहे म्हणून तुम्ही लोकांच्या भावना दुखवू शकत नाही. मग याच्यासाठी कायदा आहे का? तर आपल्या देशामध्ये 1860मध्ये ब्लास्फेमीचा कायदा आला IPC नुसार, IPC 295, आणि नंतर 1927 म्हणजे 1927ला कलम 295 अ 295A आपल्याला इंट्रोड्यूस झालं. आता हे कलम आपल्याला काय सांगतं? तर सर्वप्रथम या कलमाच्या अंतर्गत ब्लास्फेमी म्हणजे ईशनिंदा, म्हणजे कुठल्याही धर्माच्या देवी देवतांची निंदा, टीका, टिप्पणी, विटंबना, अपमानास्पद बोलणे, त्यांच्यावर टिप्पण्या करणे हे कायद्याने गुन्हा आहे. आज रोजी इतके सगळे चॅनल्स आपल्याकडे उपलब्ध आहेत ज्याच्यातून सर्रास देवी देवतांच्या विटंबना होत असताना आपल्याला दिसतात. पब्लिक अवेअरनेस झिरो आहे. पोलिसांचं याबद्दलचं जे वागणूक आहे ती अत्यंत वाईट आहे. त्यांना कदाचित ह्या कलमाच्या अंतर्गत गुन्हा दाखल होतो ह्याची कल्पना नसेल. आज रोजी जर का आपण बघितलं तर फक्त 295 अच नाही तर 298 आहे, 153 आहे. अशा बऱ्याचशा कलमा आपल्याकडे उपलब्ध आहेत. असे बरेचसे आपल्याकडे IPCचे ॲक्ट उपलब्ध असताना सुद्धा अशा चॅनल्सवर, असं भाष्य करणाऱ्यांवर, अशा पद्धतीच्या टिप्पण्या करणाऱ्यांवर, अशा पद्धतीच्या टीका करणाऱ्यांवर कुठलीही कारवाई आपल्याला होताना दिसत नाही. मग याचा दोष पब्लिकच्या माथ्यावर मारला जातो की तुम्ही बघता तुम्ही FIR का करत नाही. मुळात FIR करण्याचा प्रयत्न प्रत्येक व्यक्ती करतो, प्रत्येक हिंदुत्वनिष्ठ व्यक्ती करत असतो आणि कुठेतरी त्याला फार वाईट अनुभव येतात. एखाद्या व्यक्तीवर तुम्हाला कारवाई करायला तुमचे 2-2, 3-3 महिने जातात, तुम्हाला पोलीस स्टेशनला खेटावं लागतं. पोलीस प्रशासन या बाबतीत ढिम्म आहे, पोलीस प्रशासन या बाबतीत सुस्त आहे. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की SC ST ॲक्टची जेव्हा आपल्याला भीती दाखवल्या जाते आणि त्यामध्ये गोवल्या जातं, तुम्ही जेव्हा प्रतिक्रिया देता त्या प्रतिक्रियांचे स्क्रीनशॉट काढल्या जातात आणि ते पोलीस स्टेशनला दिले जातात. एक झुंड पोलीस स्टेशनला जमा होतो आणि तुमच्या विरोधात कारवाई होते किंवा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये SC ST act लागतो. त्याच प्रकरणामध्ये तुम्ही ज्या गोष्टीवर प्रतिक्रिया दिलेली आहे त्या प्रतिक्रियेच्या संदर्भात ती पहिली गोष्ट आलेली आहे, तो जो पहिला दगड तिकडून मारला गेलेला आहे त्याच्या विरोधामध्ये 153 295 अंतर्गत कारवाई होते. तुम्ही क्रॉस कंप्लेंट करू शकता, पण पोलीस ती क्रॉस कंप्लेंट घेत नाहीत. दबावाखाली म्हणा, झुंडशाहीपुढे ते झुकतायत त्याच्यासाठी म्हणा, किंवा सुमोटो ॲक्शन नावाचा जो एक प्रकार असतो की पोलिसांनी स्वतःहून प्रशासनानेच समाजामध्ये अराजकता निर्माण होऊ नये, समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये यासाठी प्रशासनानेच काही स्वतःहून काही गोष्टी करायच्या असतात. त्या बाबतीत मात्र प्रशासनही ॲक्टिव्ह आपल्याला दिसत नाही, प्रशासन प्रोॲक्टिव्ह आपल्याला दिसत नाही. त्याचं एक उदाहरण तुम्हाला देतो, एक कायमस्वरूपी एक उदाहरण मी देत असतो, ते म्हणजे पैगंबर शेख याचे एक पोस्ट होती की आम्ही यांचा बीजनाश करू, यांचा बीजही शिल्लक ठेवणार नाही, मनुवाद्यांचं, ब्राह्मणवाद्यांचं. तर वास्तविक पाहता तुम्ही म्हणाल की बाबा ह्याच्यामध्ये काय चूक आहे, बीजनाश करू किंवा बीजही जिवंत जे मनुवादी आहेत त्यामध्ये चूक हे आहे की पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला मनुवाद्याच्या व्याख्या कराव्या लागतील. मनुस्मृती वाचणारा मनुवादी, मनुस्मृती घरात ठेवणारा मनुवादी, मनुस्मृती मानणारा मनुवादी, म्हणजे नेमका मनुवादी कोण, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला त्या लोकांची यादी जाहीर करावी लागेल ज्यांचा तुम्हाला बीजनाश करायचा आहे. तुम्ही असं हायपोथेटिकल बोलू शकत नाही, तुम्हाला पर्टिक्युलरली तुम्हाला सांगावं लागेल की हे आम्ही यांचा बीजनाश करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना संरक्षण देणे आणि त्यांचा बीजनाश करण्यासाठी, त्यांचा बीमोड करण्यासाठी, त्यांचं तुम्ही पिल्लूही शिल्लक सोडणार नाही यासाठी तुमच्याकडे काय वेपन्स आहेत, तुमच्याकडे काय यंत्रणा आहे, हे एक डेथ थ्रेट आहे.
तुम्ही या देशामध्ये कोणालाही जीवे मारण्याची धमकी अशी पब्लिकली देऊ शकत नाही. मनुवाद तुमच्या दृष्टीने काय आहे आणि खरा मनुवाद काय आहे याच्यावर तर मग ते अनएंडिंग डिबेट होऊ शकते. मनुला मानणारे लोक या समाजामध्ये आहेत का? तर आहेत. मनु महाराज म्हणणारे लोक या समाजामध्ये आहेत का? आहेत. भगवद्गीतेमध्ये सुद्धा विवस्वान मनुचा उल्लेख आहे, त्याला मानणारा एक वर्ग सुद्धा आहे. मग तुम्ही त्यांना मारणार आहात का? मग ह्याचे स्पष्टीकरण तुम्हाला द्यावे लागतील ना. आणि हे स्पष्टीकरण घेणं हे कोणाचं काम आहे? हे पोलीस प्रशासनाचं काम आहे. पण पोलीस पैगंबर शेखला पाचारण करतात का की तू कुठल्याही वर्गाला, तू गुन्हेगार वर्ग का असेना, तू त्याला जीवे मारण्याची धमकी दिली म्हणजे समाजात तू अराजकता निर्माण करण्याचा तू प्रयत्न करत आहेस. हे काम पोलिसांचं आहे. तुम्ही हजारो लाखो करोडो पोस्ट अशा रोज पडतात की आम्ही यांना संपून टाकू, आम्ही यांना देशातून हाकलून देऊ, आम्ही यांना इकडे पाठवू, आम्ही यांना तिकडे पाठवू, आम्ही यांना युरेशियात पाठवू, या समाजाचा आम्ही नाश करू, हा समाज आम्ही संपवून टाकू, अशा हजारो लाखो पोस्ट याच्यात पडत असताना मग पोलिसांना हेच काम आहे काय? पोलिसांनी जर का हेच काम केलं ना तर पुढचे गुन्हे घडणार नाहीत. पोलिसांना पुढचा हेडॅक त्यांचा कमी होईल, पुढच्या मोठ्या दंगली घडणार नाही. जर का तुम्ही आतापासूनच गुन्हेगारांवर जर का तुम्ही वचक ठेवला, आतापासूनच जर का तुम्ही कायद्याची अंमलबजावणी सुरू केली तर तुम्हाला मोठ्या मोठ्या गुन्ह्यांना सामोरं जायचं काम पडणार नाही. दोन शेजाऱ्यांची भांडणं होतात, हा शेजारी पोलीस स्टेशनला जातो, म्हणतो की त्याने मला शिवीगाळ केली, जीवे मारण्याची धमकी दिली. पोलीस कान करत म्हणतात अरे मारलं का, होतच राहतं. नवरा बायकोची भांडणं झाली, पोलीस म्हणतात होतच राहतं, आम्ही काय त्यासाठी बसलोय का? आणि मग जेव्हा बायको नवऱ्याला ड्राममध्ये टाकते तुकडे करून, किंवा नवरा बायकोला फ्रीजमध्ये कोंबतोय तुकडे करून, किंवा मग शेजारी दुसऱ्या शेजारीच्या डोक्यात फावडं घालतोय, तेव्हा पोलीस म्हणतात हा अब बडी बात हो गई, अब जाएंगे हम. प्रत्येक वेळी तुम्हाला खून होणं गरजेचं आहे का? प्रत्येक वेळी तुम्हाला दंगल उसळणं गरजेची आहे का? प्रत्येक वेळी तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टींवर वाच ठेवू शकत नाही का? प्रत्येक वेळी तुम्ही जे लोक समाजामध्ये दुफळी माजवण्याचा प्रयत्न करतात, तुम्ही प्रतिक्रियेवर भाष्य करता, तुम्ही प्रतिक्रिया देणाऱ्यांना उचलता. फातिमा शेख नावाचं एक पात्र उभं केलं, त्या फातिमा शेखच्या अस्तित्वावर प्रश्न विचारणाऱ्यावर तुम्ही उचलू शकता. एक 500 विरुद्ध 28,000चं चित्र निर्माण केलं, त्या इतिहासाची पोलखोल करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही समन्स पाठवता, त्याला तुम्ही अटक करता, त्याला तुम्ही उचलता, त्याला तुम्ही त्रास देता, त्याला तुम्ही फोन करता तुमच्या विरुद्ध नोटीस आली म्हणून. पण तुम्ही हा विचार करता का की ही प्रक्रिया सुरू कुठून झाली? तर तुमच्याही विवेकाला ही गोष्ट पटत नाही. हा इतिहास नेमका कुठून आलाय, ह्या युद्धाची नोंद खरोखर कुठे झालेली आहे, याच्यासाठी आपल्याकडे ऐतिहासिक कागदपत्र आहेत का? ह्या ज्याही गोष्टी, ज्याही विमर्श, जेही नरेटिव्ह समाजामध्ये पेरलेले आहेत, ते नरेटिव्ह जेव्हा पहिल्यांदा पेरल्या जातात आणि ते जेव्हा वनव्यासारखे पसरतात आणि त्याच्यातून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, कुठल्या तरी समाजाला चॅलेंज केलं जातं. जसं की या कोरेगाव भीमाच्या पार्श्वभूमीवर एक छोटी पुस्तिका आली होती की नवी पेशवाई मसनात गाळा. तुम्ही मसनात गाळा या शब्दावर सुद्धा कारवाई करू शकले असते. एल्गार परिषदेच्या विरोधामध्ये सुद्धा तुम्ही कारवाई करू शकले असते ती परिषद होण्याच्या आधी. उमर खालिद सारखा व्यक्ती येऊन म्हणतोय की अब जंग रास्ते पे होगी, रास्ते पे खून बहेगा, याच्यावर सुद्धा तुम्ही कारवाई करू शकले असते. या सगळ्या ठिकाणी तुम्ही मौन राहिलात आणि म्हणून जे पुढे तुमच्यावर जो प्रसंग बीतलाय त्याच्यानंतर जे पुढे जे झालेलं आहे त्याच्यासाठी पोलिसांना आपण का जबाबदार धरू नये?
तुम्हाला काय वाटलं, इंटेलिजन्सकडे हे रिपोर्ट्स नसतात, इंटेलिजन्सकडे ह्या माहित्या नसतात? या अशा पद्धतीने समाजामध्ये साहित्य वाटप करून, समाजामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या मेसेजेसच्या माध्यमातून धादांत खोटा इतिहास, ज्याची काडीचीही शाश्वती नाही, ज्याला काडीचाही संदर्भ नाही, अशा पद्धतीच्या इतिहासाच्या मागे पार्श्वभूमी काय आहे, त्याच्या मागचे उद्देश काय आहेत, त्याच्या मागचे इंटेन्शन काय आहेत, याकडे जर का सरकारचं लक्ष नसेल आणि उपलब्ध कायद्यानुसार जर का तुम्ही कारवाई करून ह्या लोकांना जरब बसू शकत नसाल तर मग जनसुरक्षा विधेयकाचा तरी काय फायदा आहे? आजपर्यंत उपलब्ध कायद्यानुसार तुम्ही या लोकांवर कारवाई केली नाही, या लोकांना रान मोकळं तुम्ही करून दिलं आणि ह्या लोकांनी पाहिजे तशा पद्धतीने पाहिजे तसा अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने गळा आवळून गळा काढून यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली कायदा पायाखाली चिरडला, तुडवला, संपवला, तरी सुद्धा आपण बघ्याची भूमिका इथे घेत आहेत. मग सत्तेत आपल्या असून नसून फायदा काय आहे हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. राहिला प्रश्न युकेचं कौतुक, की युकेमध्ये तो व्यक्ती राहतोय म्हणून त्याचं फार कौतुक की बाबा युकेचं नागरिकत्व आहे. पहिले तर डॉक्टर असल्याचं कौतुक, दुसरं म्हणजे युकेत राहिल्याचं कौतुक. या दोन्ही गोष्टी काही कौतुकास्पद आहेत असं मला वाटत नाही. या जगामध्ये भरपूर डॉक्टर्स आहेत, भरपूर लोक फॉरेनमध्ये जॉब करतात आणि युकेबद्दल तुम्हाला जर का सांगायचं झालं तर सर्वप्रथम आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की युनायटेड किंगडममध्ये काही दिवसांपूर्वी एक प्रोटेस्ट झालं युनायटेड किंगडम नावानं, ते तिथल्या रॅडिकल इस्लामिस्ट लोकांच्या विरोधात झालं. 2017मध्ये विदेश मंत्रालयाच्या मंत्र्याने UAEच्या एक स्टेटमेंट केलं होतं. ते स्टेटमेंट काय होतं बघा.
And let me say this in English so you can understand what I'm saying.
I have translation.
No, I know you have translation, but I just want to make sure you get it right. There will come a day that we will see far more radical extremists and terrorists coming out of Europe because of lack of decision-making, trying to be politically correct, or assuming that they know the Middle East and they know Islam and they know the others far better than we do. And I'm sorry, but that's pure ignorance.
या स्टेटमेंटमध्ये ते स्पष्ट म्हणतात की बाबा युरोपमधून जास्त टेररिस्ट बाहेर पडतील आणि आज युकेमध्ये तुम्हाला शरिया लॉ दिसेल, तुम्हाला मुस्लिम ब्रदरहुड दिसेल आणि हेच कारण आहे की UAEने स्वतःच्या विद्यार्थ्यांना युकेमध्ये पाठवण्यास बंदी घातलेली आहे, तिथल्या स्कॉलरशिप घेण्यास बंदी घातलेली आहे आणि तिथे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देण्यास नकार दिलेला आहे आणि तिथली डिग्रीसुद्धा व्हॅलिड समजल्या जाणार नाही. कारण आहे की युके हे प्रचंड रॅडिकल इस्लामिस्ट स्टेट झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तिथे मुस्लिम ब्रदरहुड चालतं, तिथे शरिया चालतो. एवढंच काय, आता तिथल्या एअरलाईन्समध्ये सुद्धा हिजाब त्यांनी परमिट केलेला आहे. हिजाब घालून तुम्ही तिथल्या एअर होस्टेस तुम्हाला बघायला मिळतील. ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतंय की तिथे जे रॅडिकलिझम वाढतंय त्याच्यामुळे तिथल्या लोकांना इतर देशामध्ये अनरेस्ट निर्माण करण्यासाठी कशा पद्धतीचं फंडिंग होत आहे का? UK मध्ये बसून जर का एक व्यक्ती तिथे त्याची डॉक्टरी सोडून जर का इकडे जर का आभाळ हाणत असेल तर त्याच्यासाठी त्याचे काही कॉन्टॅक्ट्स आहेत का, त्याला कुठेतरी फंडिंग होती आहे का, या गोष्टी सुद्धा बघणं गरजेचं आहे. UK हे ब्लॅकलिस्टेड आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि बऱ्यापैकी युरोप आज आपल्या ज्या लोकांना ज्या देशाची उदाहरणं दिल्या जातात, जे इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट आपण म्हणतो, त्याच्यावर मी 2 व्हिडिओ केले शिंदे साहेबांचे. जर तुम्हाला तसं डेव्हलपमेंट पाहिजे असेल तर भविष्यामध्ये ह्याच देशाची उदाहरणं आपल्याला दिल्या जातील की हे डेव्हलपमेंट करून फायदा नाही, सुरक्षेचा प्रश्न अधिक महत्त्वाचा असतो, तुमची सुरक्षा अधिक महत्त्वाची असते. अप्लिजमेंट, लांगुल चालन आणि डिप्लोमसीच्या नावाखाली तुम्ही ज्या पद्धतीने स्वतःच्या कल्चरवर तुम्ही शिंतोडे उडवून घेता, स्वतःच्या कल्चरची बदनामी करून घेता, स्वतःच्या कल्चरला पायाखाली तुडवता, स्वतःच्या नॉर्म्स, स्वतःचे आपले रिच्युअल्स, स्वतःचे कस्टम, स्वतःच्या परंपरा, स्वतःच्या प्रथा पद्धती या गोष्टींना तुम्ही फाट्यावर मारता आणि उदारमतवादी जेव्हा होता तेव्हा तुमच्या देशाचं UK झाल्याशिवाय, स्वीडन झाल्याशिवाय राहत नाही, युरोप झाल्याशिवाय राहत नाही. आणि युरोपमधून भविष्यामध्ये जास्त टेररिस्ट निर्माण होतील आणि ते टेररिस्ट भारतातच येतील किंवा मग भारतातच अशा पद्धतीचा अनरेस्ट निर्माण करून या प्रस्थापित वर्गाच्या विरोधात विस्थापित वर्ग, आहेरे विरुद्ध नाहिरेचा संघर्ष उभा करून या देशामध्ये अराजकता माजवण्याचा प्रयत्न करणे आणि ते प्रयत्न करणाऱ्या लोकांमध्ये डॉक्टर संग्राम पाटील सारखी लोक अग्रस्थानी आहेत. त्यामुळे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की बीजी कोळसे पाटील असो, संग्राम पाटील असो किंवा इतरही लोक असो, जे समाजामध्ये अशा पद्धतीचे वक्तव्य कायमस्वरूपी करत असतात, जे धमकीपूर्ण असतात, ज्यामध्ये कोणाला तरी मारण्याची भाषा केलेली असते, ज्यामध्ये खोटा इतिहास सांगितलेला असतो, ज्यामध्ये खोटा संघर्ष सांगितलेला असतो, ज्यामध्ये लोकांना पेटवून दिलेलं असतं, ज्यामध्ये तुमच्यावर अत्याचार झालाय, अन्याय झालाय, त्याला कुठलाही दाखला न देता ही गोष्ट सांगितलेली असते. या गोष्टींवर प्रशासनाने, पोलिसांनी खूप बारीक लक्ष ठेवून राहणं गरजेचं आहे. आज तुम्ही 26/11 सारख्या अतिशय सेन्सिटिव्ह विषयावर भाष्य करताना बीजी कोळसे पाटील म्हणतोय की हा हल्ला संघाने घडवून आणला होता, तेव्हा बीजी कोळसे पाटलाला इथलं इंटेलिजन्स असेल किंवा इथले NIA असेल किंवा इथल्या बाकीच्या एजन्सी असेल, ज्यांना तो ब्राह्मणवादी एजन्सी म्हणतो की बाबा ह्या ब्राह्मणांच्या गुलाम एजन्सी आहेत, त्या चौकशीत का उचलत नाहीत? बॅलिस्टिक रिपोर्ट हा खोटा होता आणि करकरेच्या छातीतली गोळी ही संघाने घातलेली गोळी होती असं जाहीरपणे सभांमध्ये म्हणणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात कारवाई का होत नाही, हा असा आमच्या सामान्य लोकांना पडलेला प्रश्न आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या कारवाया स्वागतार्ह आहेत का, तर 100% आहेत, पण त्यांचा वेग वाढायला हवा, अन्यथा भविष्यामध्ये आपल्याला जे वाढून ठेवलेलं आहे त्याच्यासाठी आपण मानसिक आणि शारीरिक आणि कुठल्याही दृष्टीनं आपण तयार नाहीये. आणि भविष्यामध्ये या लोकांना जर का असे शह भेटत राहिला सरकारकडून, प्रशासनाकडून, पोलिसांकडून, तर परिस्थिती प्रचंड बिकट होऊन राहील आणि पुढच्या येणाऱ्या आपल्या पिढ्या आपल्याला प्रश्न विचारतील की तेव्हा तुम्ही काय करत होता. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.